नमस्कार मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण पाहिलं आहे PPT क्रमांक 2 सोशल वर्क MQC pattern. ह्याच्यामध्ये आपण घेतले होते 1 ते 25 पर्यंतचे सर्व प्रश्न आणि त्यांचे उत्तर. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत 26 पासून ते 50 पर्यंत MQC प्रश्न आणि त्यांचे उत्तर. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. ह्याच्यामध्ये आता 26 जो प्रश्न आहे तो बघा, खालीलपैकी एक असेल. जर आपण या व्हिडिओला लाईक आणि शेअर केले नसेल तर कृपया करून लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण MQC पॅटर्नचे बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करणार आहे, जेणेकरून लगेच मी अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला दिसून येतील. याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. बघा तर प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणते सामाजिक केस वर्क प्रक्रियेपासून वेगळे नाही? याच्यातलं योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. याच्यातलं ऑप्शन बघा, उपचार, मूल्यांकन, अभ्यास, आशय विश्लेषण. यातील जे उत्तर योग्य आहे ते आपलं ऑप्शन क्रमांक 4, आशय विश्लेषण. प्रश्न क्रमांक 27 बघा, जनशिक्षण संस्था JSS चा कार्यक्रम आहे. कोणता कार्यक्रम आहे खालीलपैकी बघा, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, 2 माहिती आणि प्रसार मंत्रालय, 3 मानव संसाधन विकास मंत्रालय, 4 कृषी मंत्रालय. याच्यापैकी कोणता कार्यक्रम आहे? ऑप्शन क्रमांक 3 मानव संसाधन विकास मंत्रालय हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, समाजातील कमकुवत घटकासाठी पुरवल्या जाणाऱ्या सेवांना काय म्हणतात? ऑप्शन बघा, सामुदायिक सेवा, स्वयंसेवा, सार्वजनिक कल्याण सेवा, समाज कल्याण सेवा. ह्याच्यातलं ऑप्शन 4 नंबरचं योग्य उत्तर आहे समाज कल्याण सेवा. प्रश्न क्रमांक 29, लुई ब्रेल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याच्यातला ऑप्शन बघा, 5 जानेवारी, 6 जानेवारी, 7 जानेवारी आणि 8 जानेवारी. याचं योग्य उत्तर असेल 5 जानेवारी. प्रश्न क्रमांक 30, सामाजिक धोरणे संस्थात्मक पुनर्वितरित मॉडेल खालील गोष्टीशी संबंधित आहे. 1 भांडवलशाही राज्य, 2 कम्युनिस्ट राज्य, 3 एकाधिकारशाही राज्य, 4 कल्याणकारी राज्य. याच्यातील योग्य उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 4 कल्याणकारी राज्य.
प्रश्न क्रमांक 31 पहा. एकूण प्रजनन दर TFR या संकल्पनेचा अर्थ खालीलपैकी कोणता होतो? प्रश्न ऑप्शन बघा, प्रौढ महिलांच्या आयुष्यात जन्मलेल्या मुलांची सरासरी संख्या, एका प्रौढ पुरुषाला त्याच्या आयुष्यात जन्मलेल्या मुलांची सरासरी संख्या, 3 कुटुंबात जन्मलेल्या मुलांची सरासरी संख्या, 4 लोकसंख्या वाढीचा सरासरी दर. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, प्रौढ महिलांच्या आयुष्यात जन्मलेल्या मुलांची सरासरी संख्या म्हणजे TFR आहे. प्रश्न क्रमांक 32 पहा. खालीलपैकी कोण गेस्टाल्ट थेरपीशी संबंधित आहे? ऑप्शन 1 CR Rogers, 2 Sigmund Freud, 3 Perls आणि पर्ल्स, 4 BF Skinner. याच्यातील योग्य जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 3च आहे, पर्ल्स आणि पर्ल्स. प्रश्न क्रमांक 33, विकासाचा ट्रिकल डाऊन सिद्धांत असे मानतो की, ऑप्शन बघा, त्याच्यातले एक उत्तर आहे जागतिक समृद्धी देशांतर्गत अर्थव्यवस्थेत पसरते. 2 कामगाराच्या जास्त मागणीमुळे विकास खालच्या दिशेने पसरतो. 3 अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर कर आकारणीच्या दराच्या व्यस्त प्रमाणात असतो. 4 वरीलपैकी काहीही नाही. याच्यातलं जे योग्य उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 2, कामगाराच्या जास्त मागणीमुळे विकास खालच्या दिशेनं पसरतो. प्रश्न क्रमांक 34, वृद्ध व्यक्तीसाठी संयुक्त राष्ट्रांची तत्त्वे कोणत्या वर्षी लागू होतात? 1990, 1999, 1981, 1991. याच्यातलं योग्य उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 4, 1991 रोजी तत्त्वे लागू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 35, निर्णय घेण्याचे साधन म्हणजे काय? ऑप्शन बघा, बदलामधून निवड करणे, 2 पर्यायामधून निवड करणे, 3 वाटपासाठी निवड करणे, 4 वरीलपैकी सर्व. याचं योग्य उत्तर असेल प्रश्न ऑप्शन क्रमांक 2, पर्यायामधून निवड करणे म्हणजे निर्णय घेण्याचे साधन. प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी कोणते गट कार्याचे तत्व नाही?
खालीलपैकी कोणते गटकार्याचे तत्व नाहीत? 1. प्रोग्रेसिव्ह प्रोग्राम अनुभव, 2. विशिष्ट उद्दिष्टे, 3. गटप्रयोग नियोजन, 4. सतत मूल्यांकन. याच्यातलं योग्य उत्तर असेल प्रश्न ऑप्शन क्रमांक 3, गटप्रयोग नियोजन. प्रश्न क्रमांक 37, टीम बिल्डिंगमध्ये समाविष्ट काय आहे? ऑप्शन बघा, संघातील सक्रिय सदस्यांना ओळखणे, 2. संघाच्या वाढीसाठी योगदान देणाऱ्या समस्या ओळखणे, 3. संघातील सर्व सदस्यांना ओळखणे, 4. संघातील जाणकार सदस्यांना ओळखणे. यातील योग्य जे उत्तर असेल ते आहे ऑप्शन नंबर 3, संघातील सर्व सदस्यांना ओळखणे. प्रश्न क्रमांक 38, महिला बचत गटाचे अंतिम ध्येय काय आहे? 1. पैसा वाचवणे, कर्ज घेणे, फिरता निधी मिळवणे, 4. सक्षमीकरण. यातील योग्य जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 4, सक्षमीकरण. प्रश्न क्रमांक 39, MDPचे पूर्ण रूप काय आहे? 1 नंबर सरासरी लोकशाही सहभाग, 2 प्रमुख विकास प्रकल्प, 3 पद्धती विकास योजना, 4 मॅनिक डिप्रेसिव्ह सायकोसिस. याच्यातील जे योग्य उत्तर आहे ते 4 मॅनिक डिप्रेसिव्ह सायकोसिस. प्रश्न क्रमांक 40, भारताच्या सामाजिक धोरणाचा मुख्य स्रोत आहे. काय स्रोत आहे बघा, सामाजिक कायदे, पंचवार्षिक योजना, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, 4 वरीलपैकी काहीही नाही. याच्यापैकी जे योग्य उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 3, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. प्रश्न क्रमांक 41, द्राक्ष वाईन संवाद खालील गोष्टीशी संबंधित आहे. खालीलपैकी ऑप्शन जे दिलेले आहे त्याच्यापैकी औपचारिक संवाद, अनौपचारिक संवाद, ऊर्ध्वगामी संवाद, खालच्या दिशेने होणारा संवाद. याच्यातील योग्य जे उत्तर आहे ते अनौपचारिक संवाद म्हणजे द्राक्ष वाईन संवाद संबंधित गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक 42, खालीलपैकी कोणते सामाजिक केस वर्क प्रक्रियेपासून वेगळे नाही? ऑप्शन बघा, उपचार, मूल्यांकन, अभ्यास, आशय विश्लेषण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, आशय विश्लेषण हे वेगळे नाही.
प्रश्न क्रमांक 43, संबंधाची डिग्री शोधण्यासाठी आपल्याला एक सांख्यिकीय चाचणी वापरावी लागते, ज्याला काय म्हणतात? बघा, टी चाचणी, ॲनोवा, ची स्क्वेअर चाचणी, पियर्सनचा सहसंबंध. यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 4, पियर्सनचा सहसंबंध. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44 बघा, समाजकार्यावरील पेपर्स एक भारतीय दृष्टिकोन हे पुस्तक कोणत्या व्यक्तीने लिहिलेले होते? म्हणजे आहे याच्यात ऑप्शन बघा, GR Banerjee, GR Madan, Sachdev, Marula Siddaiah. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, GR Banerjee. प्रश्न क्रमांक 45, सामाजिक विकासावरील जागतिक शिखर परिषद कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन बघा, 1994, 1995, 1996, 1963. यापैकी योग्य उत्तर असेल 1994, ऑप्शन नंबर 1. प्रश्न क्रमांक 46, लोकसंख्याशास्त्रीय संक्रमणाच्या सिद्धांतात काय समाविष्ट आहे? बघा, ऑप्शन 1, उच्च जन्मदर आणि उच्च मृत्यूदर. 2, झपाट्याने घटणारा मृत्यूदर आणि जन्मदर. 3, कमी जन्मदर आणि कमी मृत्यूदर. 4, वरील सर्व. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 47, पायलट अभ्यासाचा संदर्भ देतो. पायलट अभ्यासाचा संदर्भ देतो म्हणजे काय करतो? संशोधनासाठी वापरल्या जाणाऱ्या साधनाची प्राथमिक चाचणी, मूळ अभ्यासानंतर एक वर्षानंतर केलेला पुढील अभ्यास. 3, मूळ अभ्यासापूर्वी मर्यादित प्रमाणात केलेले प्राथमिक अभ्यास. 4, गृहीतक तपासण्यासाठी मायक्रो लेवल अभ्यास केला गेले. याच्यापैकी योग्य उत्तर असेल 3 नंबरचं, मूळ अभ्यासापूर्वी मर्यादित प्रमाणात केलेला प्राथमिक अभ्यास म्हणजे पायलटचा अभ्यास संदर्भ देतो. प्रश्न क्रमांक 48, मानवी हक्क कोणते आहेत? खालीलपैकी ऑप्शन बघा, भारतीय संविधानाने प्रदान केलेले अधिकार. 2, मूलभूत अधिकार. 3, निसर्गाने सर्व मानवांना दिलेले हक्क. 4, मानवांना हवे असलेले हक्क. याच्यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 3, निसर्गाने सर्व मानवांना दिलेले हक्क.
प्रश्न क्रमांक 49, जनहित याचिका म्हणजे काय? बघा ऑप्शन बघा, न्यायालयाबाहेर न्याय देण्यासाठी यंत्रणा, जलद न्याय प्रदान करते. 3, स्वयंसेवी संस्था आणि माध्यमाच्या मदतीने गरीब आणि गरजू दुर्बल घटकांना न्याय मिळवून देते. 4, वरीलपैकी काही नाही. याचं योग्य उत्तर असेल तुमच्यासमोरच आहे ऑप्शन नंबर 3, स्वयंसेवी संस्था आणि माध्यमाच्या मदतीने गरीब, गरजू आणि दुर्बल घटकांना न्याय मिळवून देणे म्हणजे जनहित याचिका होय. प्रश्न क्रमांक 50, Diagnostic school of social case work हे कोणत्या व्यक्तीने विकसित केले गेले आहे? ऑप्शन बघा, रॉस, जंग, रॅक, मीड. यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, मीड या व्यक्तीने school of social work case हे विकसित केले गेलेले आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण 50पर्यंत MQC प्रश्न आणि त्याचे उत्तर पाहिलेले आहेत. पुढील प्रश्न आणि उत्तरे पाहण्यासाठी आपल्या कमेंट महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून मला तुमचा प्रतिसाद कळाला पाहिजे. नाहीतर मी तुमच्यासाठी बनवत असलेले प्रश्न हे तुम्हाला समजत आहेत का नाही याच्या बाबतीत मला कल्पना मिळणे अशक्य आहे.